या बातम्यांचे प्रायोजक आहेत विजयराज नर्सरी. झाडे, फळझाडे व तसेच farm house develop garden maker and maintenance service यासाठी आजच संपर्क साधा. प्रोप्रायटर वसंत बेहेरे, मोबाईल नंबर 7774860121. आमचा पत्ता दिंडोरी रोड, बर्ड सफारी जवळ, नाशिक. म्हसरूळ पोलीस ठाणेकडील गुन्हे शोध पथकातील अधिकारी अंमलदार यांची उल्लेखनीय कामगिरी. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपआयुक्त परिमंडळ 1 मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग श्रीमती संगीता निकम यांनी चोरी घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केलं होतं. त्या अनुषंगानं म्हसरूळ पोलीस ठाण्याकडील दाखल असून सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना 12/8/2025 रोजी म्हसरूळ पोलीस ठाणेकडील गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार हे म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना दाखल गुन्ह्यात पोलीस अंमलदार पारधे व चव्हाण यांना गुप्त बातमीदार यांच्याकडून माहिती मिळाली की विधी संघर्षित बालक वय 14 वर्ष याने त्याचे साथीदारांसह केला असून तो फुलेनगर पाट्याजवळ असल्याबाबत माहिती मिळाल्यानं पथकासह सदर ठिकाणा जाऊन त्यास ताब्यात घेऊन त्याचे पालकांचे उपस्थितीत त्यास विश्वासात घेऊन चौकशी व विचारपूस केली असता त्याने त्याचं इतर दोन साथीदारांसह सदरचा व गुन्हा व आणखी एका ठिकाणावरून घरफोडी केल्याची कबुली दिली. त्या अनुषंगानं म्हसरूळ पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केल्याचं निष्पन्न झालं व नमूद गुन्ह्यातील मुद्देमाल हा सोनारांना तसेच भंगार दुकानदार यांना विक्री केली असल्याचं सांगितलंय. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक. त्यानुसार तपास करून दोन्ही गुन्ह्यांतील मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून 3,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.
पोलीस हवालदार देवराम चव्हाण, पोलीस अंमलदार राकेश पारदे आणि चव्हाण यांना माहिती मिळाली होती की असे असे विधी संघर्षित बालक ज्यांनी चोरी केलेली आहे ते फुलेनगर परिसरात राहतात आणि त्या मिळालेल्या माहितीवरून त्यांनी व्हेरीफाय केलं आणि त्या विधी संघर्षित बालकाला एका त्यापैकी ताब्यात घेऊन त्याच्याकडून मुद्देमाल जप्त केलेला आहे.
त्यांनी काही बोललं का सर, चोरी का केली त्यांनी असं हौज मजा करण्यासाठी असं?
तसं त्यांनी तपासात काही सांगितलेलं नाही की का केली, पण झोपडपट्टीतले इतर विधी संघर्षित बालक आहेत त्यांच्या ह्याच्यातूनच त्यांनी चोरी केलेलं दिसून येतं.
आता हा जे आरोपी आहे त्याचा याच्या अगोदर आपल्या पोलीस स्टेशनला काही रेकॉर्ड आहे का?
नाही, दोन्ही बालकांचं.
म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मानेनगर परिसरात 7 जुलै रोजी दिवसा घरफोडी झाली होती. त्या घरफोडीचा तपास करत असताना आमचे पोलीस स्टेशनचे डिटेक्शनचे PSI Pathare आणि त्यांच्या टीमनं तांत्रिक विश्लेषण करून दोन विधिसंघर्षित बालक निष्पन्न केले होते. त्यापैकी एक विधिसंघर्षित बालक मिळालेला आहे आणि त्याच्याकडे केलेल्या चौकशीमध्ये त्यांनी आणखी एक बांधकाम साईटवर चोरी केल्याचं निष्पन्न झालं आणि अशा दोन्ही गुन्ह्यातला सुमारे 3 लाखाचा मुद्देमाल त्याच्याकडून जप्त केलेला आहे. दुसरा विधी संघर्षित बालक आहे, त्याचा आम्ही शोध घेत आहोत आणि त्याच्याकडूनही जो उर्वरित मुद्देमाल आहे तो जप्त करीत आहोत.